उद्धव ठाकरे यांची साथ सोडणे 40 आमदारांना होणार, त्याचबरोबर 13 खासदारांना सुद्धा आता कमळाच्या चिन्हावरती लढवावी लागणार निवडणूक. नक्की बातमी काय जाणून घेऊया. शिंदेगटात गेलेले 40 आमदार आणि 13 खासदार यांनी शिवसेनाच आपल्या ताब्यात घेतली. सत्तेच्या जोरावरती हा निकाल झाल्याचा विरोधकांचा आरोप आहे. तर हा जो आपण फोटो बघतो, या फोटोमध्ये उद्धव ठाकरे हे स्वतः शिवसेना पक्ष प्रमुख म्हणून एकनाथ शिंदे यांची निवड नेतेपदी केल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे त्यांचे पाया पडतानाचा हा व्हिडिओ कालच्या महापत्रकार परिषदेमध्ये दाखवण्यात आलेला आहे. उद्धव ठाकरे यांनी नेते, त्याचबरोबर चंद्रकांत खैरे यांची आणि एकनाथ शिंदे यांची नेते म्हणून निवड केलेली होती. तर 2014 आणि 2019च्या निवडणुकीच्या वेळेस एबी फॉर्मवरती सही सुद्धा उद्धव ठाकरे यांचीच असल्यामुळे उद्धव ठाकरे यांचीच शिवसेना त्यांना परत मिळणार यासाठीच आता हालचाली सुरू झालेल्या आहेत. तर लोकांच्या जनतेमध्ये उद्धव ठाकरे हेच शिवसेनेचे प्रमुख असल्याचं लोकांचं मत आहे. पत्रकार परिषदेमध्ये काल दाखवलेला हा फोटो आणि व्हिडिओज सर्व काही सांगून जातात आणि याचाच फटका आता सुप्रीम कोर्टामध्ये बसणार आहे. आता जरी हा वरवर निकाल राहुल नार्वेकर यांनी दिला असला तर ही लोकशाहीमध्ये केलेली सर्वात मोठी चूक असल्याचं ॲडव्होकेट असीम सरोदे यांनी सांगितलेलं आहे. आणि हा जो काही फोटो आहे आणि व्हिडिओ जे दाखवलेले आहेत ते सर्व काही निकाल बदलवणारे आहेत. त्यामुळे उद्धव ठाकरेंकडे शिवसेना मिळणार.